सोशल मीडियावर सध्या केरळमधील एक व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक भयानक अपघात घडला आहे. नक्की कसा अपघात घडला तो पहा. केरळमधील कोझिकोड शहरातून एक अंगावर शहारे आणणारी घटना समोर आली आहे. भरधाव वेगात असलेल्या एका ट्रकने रस्त्यावर अचानक नियंत्रण गमावले आणि रस्त्यावरून चालत असलेल्या एका महिलेकडे थेट झेपावला. परंतु त्या महिलेने प्रसंगावधान राखत वेळेवर बाजूला होऊन आपला जीव वाचवला. घटनेचा व्हिडिओ पाहिल्यानंतर कुणीही हादरून जाईल. CCTV व्हिडिओमध्ये दिसते की एक महिला नेहमीप्रमाणे रस्त्यावर स्कूटीवरून जात होती. त्याचवेळी तिच्या पुढे एक ट्रक जात होता. पण अचानक ट्रक चालकाचे नियंत्रण सुटते आणि तो ट्रक पाठी स्कूटीवर असलेल्या महिलेच्या दिशेने झोपवतो. क्षणाचा विलंब न करता महिला अतिशय चपळाईने स्कूटी मागे सारत उडी मारते. त्यामुळे काही इंचाने तिचा जीव वाचला जातो आणि तो ट्रक महिलेच्या स्कूटीला चिरडत एका भिंतीवर आदळून थांबला जातो.